केज पोलीस ठाणे हद्दीतून पिक दोन पिकअप चोरणाऱ्या चोरट्याच्या पोलिसांनी रेणापूर येथून मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले. बीडच्या केज पोलीस ठाणे हद्दीतून दोन पिकअपची चोरी झाली होती. तेव्हा पोलिसांनी सदरील शोध घेऊन चोरट्याला रेणापूर येथून त्याला ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे मुसेफ अब्दुल रहीम कुरेशी, वय एकोणीस वर्ष, राहणार सराई गल्ली, बसवेश्वर चौक, रेणापूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या याला ताब्यात घेऊन सदर आरोपीकडून सदरच्या गुन्ह्यात चोरीस केलेले टाटा एसीई कंपनीचे चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे, महिंद्रा कंपनीचे दोन लाख रुपये किमतीचे पिकअप जप्त करण्यात आले. असा एकूण सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी आज शनिवार दिनांक वीस जुलै रोजी माध्यमांना दुपारी एक वाजता माहिती दिली आहे.
केज पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी कानेडी माळी या ठिकाणावरून अ, एक छोटा हत्ती क्रमांक एम एच चव्वेचाळीस ब्याऐंशी तेरा हा चोरीला गेल्याची फिर्याद आबासाहेब गवळी यांनी केज पोलीस ठाण्याकडे दिलेली होती. अशा याची तक्रार नोंद केल्यानंतर अ, आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा अ, टेम्पो छोटा हत्ती हा लातूर परिसरामध्ये अ, असल्याची माहिती मिळाल्यानंतर पी एस I Patil व पोलीस हवालदार अहंकारे यांनी त्या ठिकाणी ताबडतोब पाठवून अ, सदर गुप्त बातमीदाराच्या आधारे अ, यातील एम एच चव्वेचाळीस ब्याऐंशी तेरा हा टेम्पो मुसेफ कुरेशी, राहणार रेणापूर, अ, तालुका अ, म- तालुका रेणापूर, जिल्हा लातूर यांच्या ताब्यातून घेण्यात आले. त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच अ, काही दिवसापूर्वी अ, केज हद्दीतील दहिफळ वडमावली या ठिकाणावरूनही फुलचंद ठोंबरे यांचा एक छोटा हत्ती चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याची सुद्धा मोडस ऑपरेंडी तशीच असल्यामुळे या गुन्हेगाराकडे त्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी सुद्धा अ, या गुन्ह्यातीलही टेम्पो अ, जप्त अ, चोरल्याचे सांगितल्याने अ, हा गुन्हा जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे दोन टेम्पोंचा तपास केज पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. तसेच अ, यापूर्वी ज्या प्रकारचे टेम्पो चोरीला गेलेले आहेत त्या अनुषंगाने यातील आरोपीकडे कसून चौकशी करून त्याच्याकडनं अ, जे काही टेम्पो अजून त्यांनी चोरी केलेले असतील यावर अधिक तपास करत आहोत.